नमस्कार, मी डॉक्टर निखिल नलावडे, जनरल व कॅन्सर सर्जन, बुलढाणा. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण वयोगट नऊ ते अठरामधील मुलामुलींकरिता एच पी व्ही वॅक्सिनेशन शिबिर आयोजित केलेले आहे. सदर वॅक्सिन ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या बचावासाठी असून सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे ह्याचं विकसित केले गेलेले आहे. ही लस सुमारे दोन ते अडीच हजार रुपयांची असून पहिल्या दोनशे लाभार्थ्यांकरिता आपण ही लस मोफत देत आहोत. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाण्याच्या एका नवजात बालकाच्या पोटात गर्भ असल्याची बातमी माध्यमांवर प्रसारित झाली. बाळ आईच्या पोटात असताना आठ महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये हा प्रकार निष्पन्न झाल्याची डॉक्टरांनी माहिती दिली. बाळाचा जन्म झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टरांनी बाळाच्या पालकांना अमरावतीच्या सुपर स्पेशालिटीमध्ये बाळ रेफर करण्यास सल्ला दिला. त्यानुसार हे बाळ अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तीन दिवसांच्या या बाळावर सुपर स्पेशालिटीमध्ये दीड तास शस्त्रक्रिया झाली. दीड तासांच्या शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या पोटातून दोन मृत मुलांचा अर्भक डॉक्टरांनी काढला आहे. बाळाची प्रकृती ठीक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. ही शस्त्रक्रिया doctor Naveen Chaudhari, doctor Usha Gajbhiye, doctor Mangesh Mendhe आणि त्यांच्या टीमनं मिळून एकूण दहा ते बारा डॉक्टरांच्या टीमनं ही यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. अमरावतीत अशा पद्धतीच्या शस्त्रक्रिया पहिल्यांदा पार पडल्यात. एक डॉक्टर म्हणून अतिशय तणावाची स्थिती होती. ऑपरेशन यशस्वी करण्यासाठी डॉक्टरांनी प्रयत्न केले. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ही केस त्यांच्यासाठी एक चॅलेंज होतं. बाळाला सुखरूप वाचवणं आणि त्याच्या पोटातील गर्भ यशस्वी बाहेर काढणं या चॅलेंजला सर्व डॉक्टरांनी अतिशय मार्मिकतेनं हाताळलं. एका तीन दिवसाच्या बाळातून दोन मृत मुलांचे अर्भक बाहेर काढण्यात आले. डॉक्टरांना यश मिळालं. डॉक्टरांच्या या यशस्वी शस्त्रक्रियेची सगळीकडे चर्चा होत असून डॉक्टरांचं अभिनंदन केलं जात आहे.
मेल बच्चूमध्ये झालेले आहे आणि मेल बच्चूमध्ये दोन मेल बच्चू निघालेले आहे. तर मला तरी असं वाटते की बा महाराष्ट्रात हे पहिली केस असावी, कारण यांनी दोन पिडियाट्रिक सर्जन आहे, यांचा एक्सपिरियन्स पण खूप आहे, तरी यांच्या एवढ्या कारकिर्दीत दोन असलेल्या शस्त्रक्रिया कधी नाही केल्या आहे. तर मला असं वाटते भारतातली पण हे पहिली केस असू शकते. आणि महाराष्ट्र शासनाचा दवाखाना आहे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, जे फक्त नाशिक आणि अमरावती इथं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं असं हॉस्पिटल आहे की इथं चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार पडत असतात. आणि पाच जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अमरावती. तर याचं कसं आपलं इतकी पब्लिसिटी झालेली आहे, माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे. आपण असं जनजागरण नाही करत, पण माउथ टू माउथ पब्लिसिटी इतकी झालेली आहे की हे बच्चू डिलिव्हरीसाठीच छत्रपती संभाजीनगरला जात होतं, पण तिथच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि वुमन्स हॉस्पिटलनं ते सीझर शस्त्रक्रिया केली. त्यांचं पण बुलढाणा आरोग्य खात्याचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारविनिमय करून आपल्या दवाखान्याचं इतकी लौकिकता पाहून त्यांनी विभागीय संदर्भ सेवा इथं प्लॅस्टिक सर्जन जे नावाजलेले सर्जन आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यातले, डॉक्टर उषा गजबे मॅडम आणि डॉक्टर सर्जन नवीन चौधरी सर हे इतके नावाजलेले सर्जन आपल्या इथं लाभलेले आहे आणि सरचं जेव्हापासून हे दोघांचं जवळपासून दोन हजार सातपासून हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे तेव्हापासून यांची अविरत सेवा इथं चालवली आहे आणि इतके डिफिकल्टी चॅलेंजिंग केसेस हे करत इथं आलेले आहे आणि हे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात ती चॅलेंजिंग केस होती आणि ते इतके चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार झालेली आहे की याचं आम्हाला सगळ्याला आणि चमूला सगळ्या आम्ही त्यांचं अनुमोदन करतो, अभिनंदन करतो आणि सार्वजनिक आरोग्य खात्याचं आमचे मिनिस्टर आष्टीकर साहेब यांचं आम्ही अभिनंदन करतो. नंतर त्याच्यानंतर आमचे डेप्युटी डायरेक्टर सर कमलेश
मॅडम, काय सांगणार, कशा प्रकारे शस्त्रक्रिया झाली, किती तास लागले आणि किती साधारणतः लोक होते, नेमकं काय होतं त्यामध्ये?
ही जी शस्त्रक्रिया होती ही तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या स शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, ही जी शस्त्रक्रिया आहे
ॲनास्थेटिस्ट डॉक्टर संजय महातपुरे पण होते आणि सर डॉक्टर निलेश पाचपुते हे पेडियाट्रिशियन आहेत.
सहतमुरे पण होते. निलेश
मेडिकल ही शस्त्रक्रिया किती चॅलेंजिंग होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागते. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं. त्याचं ॲनस्थेशिया चॅलेंजिंग असतो बाळा.
त्याच्यावेळी मी ॲडमिट केलं बाईला, त्याला प्रॉब्लेम झाली होती, अंगावरून व्हायला लागलं होतं, त्या हिशोबानं डॉक्टरनं त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून दिलं सुट्टी करून. त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा, तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले दोन सिजर असल्यानंतर बी त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुळं काढलं, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद करतो आणि सरकाराशी विनंदन करतो की अशा हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला कोणाला काही बी त्रास असला असेल लेकराला, तर या दा दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता तुमच्या मुलाची आता म्हणजे ऑपरेशन झालेलं आहे, प्रकृती चांगली आहे, काय नेमक्या भावना आहेत, काय भीती होती का काय मनात?
हो सर, भीती भीती वाटेत सर की लहान मूल आहे, कसं होते काय होते काय नाही. पण त्याच्यानंतर डॉक्टर लोकांनी सांगितलं, आम्हाला विश्वास दिला की तुम्ही बेफिकर राहा, आमच्याकडे जर बोलावलं गेलं आहे पेशंट तर आमच्यावर विश्वास ठेवा. त्या विश्वासानुसार आम्ही कायम राहिलो सर. त्याने ऑपरेशन सक्सेस केले.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव कृष्णा प्रकाश रोडकर, गाव धामणगाव बडे.
City news Buldana.